गाईज, आता आम्ही सप्तशृंगी देवीला आलो इथं दर्शनाला. इथे रोपवे आहे, चालत पण जाऊ शकते. हर चॉईस. चला आता आपण रोपवेकडे जाऊ. चला गाईज, हे बघा ही गाड्यांची पार्किंग, इतकी गर्दी आहे, गाड्या घेतात ना गाड्या. आम्ही चाललोय रोपवेमध्ये. तर आहे ना इथे एवढा ऊन त्या साईडला पडलं आणि डोंगराची सावली येते ना, खूप थंड आहे. तुम्ही एकदा तरी इथे यायला पाहिजे. खूप थंड आहे, नॅचरल हवा आहे, तुम्हाला पण यायला पाहिजे. गाईज, हा मंदिर बघा किती सुंदर आहे. लांबून एवढं सुंदर दिसतं, आतमधून किती सुंदर असेल. गाईज, ही आहे रोपवेची वेटिंग एरिया. ही बघा गाईज, इथून आपल्याला लिफ्ट जाते, तिथे आपल्याला आता जायचं आहे. गाईज, ही बघा रोपवेची ट्रेन किती स्लो मोशन मध्ये येते.
दुर्वा दुर्वा. त्या दातला शेप पण घे थोडा भाई.
गाईज, व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय रोपवे मधून. सनसेट टाइम आहे ना.
मागचा बिगचा सीन घे.
हे बघा गाईज, किती सुंदर व्ह्यू येते. आणि आताचे 4 वाजल्यात ना, 6-5 वाजता खूप सुंदर दिसत असेल ना हे. हे पूर्ण गाव आहे ना एक डोंगरावर आहे. तुम्हाला दिसते हा डोंगराचा टोक दिसतोय इथला? दिसतोय टोक? अख्खा गाव हा डोंगरावर आहे. गाईज, मंदिरात बघा किती मंकी आहेत आणि क्यूट आहेत आणि खाऊ पण खातात आणि मस्ती पण करतात. गाईज, हे बघा आता आपल्याला सप्तश्रुंगी देवी आता दिसते, तुम्ही पण दर्शन घ्या.
सगळी गेलो असतो. आईच्या वाटी तुम्ही तिघा, बाबाच्या वाटी आम्ही तिघा.
आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही इथे आमची दुसरी माणसं येणार आहे, तर आम्ही इथे थांबलोय. तर इथून व्ह्यू एवढा चांगला येतोय ना, खूप चांगला येतोय, तुम्हाला पण दाखवते आम्ही. गाईज, आता आम्ही रोपवेने खाली आलोय. आता आम्ही जात आहोत घरी, तर चला.
मी आता नुसती त्या बारकी संभई घ्यायची ना, नुसती किंमत विचारतोय.
मी बघतो आजूबाजूला कुठे लिहिलंय काय.
तो पळाला.